प्रमाणपत्र देण्यास दिरंगाई करणाऱ्यावर कारवाई करा, धाडस संघटनेची मागणी. कोळी बांधवांना जात प्रमाणपत्र देण्यास दिरंगाई करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी, अशा मागणीचे निवेदन धाडस संघटनेच्या वतीने जिल्हा अध्यक्ष आकाश पाडळे यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना दिले आहे. सिल्लोड सोयगाव तालुक्यातील आदिवासी कोळी बांधवांचे जात प्रमाणपत्रासाठी मोठ्या प्रमाणात अडवणूक करण्यात येत असून याबाबत विलंब करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
बहिणीचं कुंकू पुसलं गेलं.
काय बाबा, तो थोडं बाहेर हो, बाहेर हो. चला बाकीच्यांनी बाहेर जा. बाकी बाकीच्या बाहेर जा, बाकीच्यांनी बाहेर.
हे पकडून दाखवा तुम्हाला, आदिवासी ना तुम्ही, दाखवा पकडून.
बोला बोला. करा आहे तुम्ही. थांबा ना तुम्ही. हो भैया, हे अलाउड अलाउड नाही, अलाउड नाही आहे असं नाही का करू तुम्ही ऑफिसमध्ये?
घेऊ दे त्यांना शूटिंग, घेऊ दे ना, ते काय गुन्हा करतायत का? करू दे त्यांना, गुन्हे दाखल करा आमच्यावर. मी करा सांगितलं त्यांना शूटिंग.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
जेव्हा तुम्ही आम्हाला धमक्या देता तेव्हा अलाउड असतं तुम्हाला सगळं.
काय धमकी दिली तुम्हाला?
हा, का बरं येत नाही तुम्ही?
हे असं वागायचं का ऑफिसमध्ये?
हे पर- हे प्रमाणपत्र तु- तुमच्याकडचे नाही आहे.
हा, नाही तुम्ही काय दबाव टाकून घेता का?
दबाव टाकत नाही आम्ही. तुम्ही पंधरा पंधरा दिवस येत नाही म्हणून आम्हाला असं यावं लागतंय.
कोण म्हणलं असं?
तुम्हाला तीन वेळा.